तर आम्ही जाता जाता या कुलस्वामिनी हॉटेलमध्ये थांबलो होतो. आणि इथे तुम्ही बघू शकता, जे हॉटेल आहे त्याचं बांधकाम त्यांनी पारंपरिक पद्धतीने केलेलं आहे. आणि देवीसाठी जी आभूषणं लागतात ती कोणती कोणती लागतात त्याचं फोटो आणि त्याचं नाव त्यांनी इथे दिलेले. आणि खरंच खूप छान वाटत होतं, असं वाटत होतं आपण एखाद्या वाड्यामध्ये आलोय.
झोप, तू पण झोप मामीच्याकडे. तू पण डोकं ठेव, डोकं ठेव मामीच्या डोक्यावर.
काय पाहिजे तुला?
<laughs> थांबताची थांबा, मग मी व्हिडिओ काढते.
आणि इथे आमच्या चिकन थाळ्या आलेल्या आहेत. चिकन खरंच खूप फ्रेश होतं आणि जेवणही एकदम चवदार होतं. जर तुम्ही कधी पुणे सोलापूर हायवेने प्रवास करत असाल तर कुलस्वामिनी हॉटेल आहे, तर तिथे नक्की जावा तुम्ही. आणि आता आम्ही लागलेलो आहे बारामती रोडला, तर इथूनच पालखी जाते. आणि बारामती जे आहे ते माझं जन्मस्थळ आहे, त्यामुळं मी खूप जास्त एक्सायटेड होते तिकडे जायला. आणि सहसा गावाला जाणं जास्त होत नाही, वर्षातून दोनदा आम्ही गावाला जातो. आणि हा आहे रोटी घाट. आता याच्यामध्ये पाच सहा वर्षामध्ये खूप चेंजेस झालेला आहे, खूप मोठे मोठे रोड झालेले आहेत. आधी इकडे जाताना फक्त सिंगल रोड असायचा, आता खूप मोठे मोठे रोड झालेले आहेत. कधी छोटी छोटी जी गावं आहेत ती कधी जातात काहीच पत्ता लागत नाही. पाटसच्या इथून डायरेक्ट आपण इंदापूर किंवा डायरेक्ट बारामतीमध्ये पोहोचतो. तिथे ब्रिज वगैरे बांधल्यामुळे सगळी जी गावं आहेत ते पुलाच्या खाली जातात सगळी आणि काहीच कळत नाही. आणि वातावरण पण खूप छान झालं होतं, ढगही येत होते, पाऊसही पडत होता, मध्येच ऊनही येत होतं.
आणि ही जी निलगिरीची झाडं आहेत, आम्ही लहान असतानापासून ही निलगिरीची झाडं आहेत आणि खूप छान वाटायचं. ही झाडं बघितली की लगेच समजायचं की आता बारामती जवळ आलेली आहे. तर ही झाडंही तशीच आहेत सगळी, फक्त इथल्या रोडमध्ये चेंजेस झालेले आहेत. रोड खूप मोठे मोठे झालेले आहेत आणि काहीच समजत नाही ना की रस्ता जायचा कुठून आहे ते. आणि खूप छान वाटत होते इथे. आणि फायनली आम्ही बारामतीमध्ये पोहोचलो. तिथला बाजारही होता, त्याच्यामुळं खूप गर्दी होती, गजबजलं होतं पूर्ण तिथे. मग इकडं फळं वगैरे खरेदी करून मग आमचा पुढचा प्रवास चालू झाला परत. आणि ऊन पडल्यानंतर परत ढग येत होते. ऊन सावल्यांचा खेळ इकडे चालूच होता.